सर्वांना सप्रेम नमस्कार. तुम्हा सर्वांचे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर बऱ्याच वेळा असं होतं की जेव्हा आपण कामं करत असतो घरामध्ये, त्यावेळेस आपली खूप चिडचिड होते, कधी कधी अस्वस्थ वाटत असतं, खूप मनस्ताप होत असतो. कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख आणि दुःख ह्या दोन्ही गोष्टी असतात. प्रत्येक वेळी आपलं मन आनंदीच असेल, आपल्या जीवनामध्ये सुखच असेल तर हे तितकं शक्य नाही आहे. आणि त्यामुळे ना आपल्याला प्रत्येक वेळी कधी सुख किंवा कधी दुःख ह्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये येत असतात. तर दुःखाशी डील करताना ना बऱ्याच वेळा आपल्या मनावर किंवा आपल्या जीवनामध्ये ताणतणाव येत असतो आणि प्रत्येक वेळी त्या ताणतणावातून आपल्या स्वतःला बाहेर काढून एका नवीन जोमाने किंवा एका नव्या जोशाने आपल्याला स्वतःला सुखी किंवा आनंदी ठेवण्यात सतत प्रयत्न करत असतो. तसं बघायला गेलं तर प्रत्येक वेळी आनंदी आणि खुशीत राहणं हे तितकं शक्य नसतं, कारण आजूबाजूचं वातावरण, आजूबाजूचं परिसर यामुळे दोन्ही गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये सतत नित्यनेमाने नांदत असतात. तर आपली चिडचिड होऊ नये किंवा आपलं मन शांत राहावं, एकंदरीत आपली हेल्थही चांगली राहावी, तर त्यासाठी ना आपण काही उपाय केले पाहिजे की ज्यामुळे घरातल्या कामांचा ताणतणाव आपल्या मनावर येणार नाही आणि त्यामुळे आपला चिडचिड होणार नाही. तर हेच आपण सगळं आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले ना एक गोष्ट सांगावीशी वाटते की कुठल्याही कामाचं जर आपण व्यवस्थित प्रॉपर नियोजन जर केलं तर ते काम आपलं व्यवस्थित होण्यास आणि आपल्याला त्या कामाला पुरेसा वेळ द्यायलासुद्धा मिळतो. आता बऱ्याच वेळा असं होतं की आपण ना काही कामांचं नियोजन करतो पण ते अंमलात आपल्याकडनं व्यवस्थित आणल्या जात नाही किंवा ते जे नियोजन केलेले आहे ते आपण फॉलो करत नाही. तर ते फॉलो न केल्यामुळे सुद्धा काय होतं, बरेचसे कामं जे आहे ती आपली रेंगाळत राहतात, प्रॉपर कामं होत नाही, वेळेवर होत नाही आणि आपण जे रुटीन तयार केलेलं आहे तर ते फॉलो न केल्यामुळे ना कामांचं जो प्रेशर असतं ते आपल्या मनावर येत असतं आणि त्यामुळे आपली चिडचिड होत असते. अजून एक महत्त्वाचं कारण आहे चिडचिड होण्याचं, ते म्हणजे बऱ्याच वेळा ना आपल्याकडनं काय होतं, जी वेळ आहे त्या फॉलो केल्या जात नाही किंवा वेळेचं नियोजन आपल्याकडनं होत नाही, की ज्याला आपण टाईम मॅनेजमेंट थोडक्यात म्हणू शकतो. तर त्यामध्ये काय होतं, जर सकाळी आपल्या ना एनर्जी खूप जास्त असते तर त्यावेळेस कामं आपली पटापट होतात आणि आपल्याला आहे ना पॉझिटिव्हिटीसुद्धा खूप जास्त असते आणि सकारात्मक दृष्टिकोन जास्त असल्यामुळे कितीही कामं असली तर त्याचं आपल्या मनावर टेन्शन येत नाही, कारण सकाळी आपलं जे शरीर असतं ते थकव्यातून नुकतंच बाहेर आलेलं असतं आणि रिलॅक्स शरीर असल्यामुळे कामं करण्याची आपल्यामध्ये खूप सारी एनर्जी असते.
पण बऱ्याच वेळा आपल्याकडनं सकाळी लवकर उठल्या जात नाही आणि उशिरा उठल्यानंतर मग आपल्याला खूप सारी कामं दिसतात. हे काम करायचं आहे, ते काम करायचं आहे, ते काम करायचं आहे, असं म्हणत म्हणत खूप साऱ्या कामांचं प्रेशर किंवा ताणतणाव हा आपल्या मनावर येत असतो आणि मग त्याच्यामुळे ना ती कामं पण व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळे त्याचं जो चिडचिडपणा जे आहे आपल्या मनावर तो कायमस्वरूपी राहून जातो आणि मग त्या चिडचिडपणामध्येच आपलं धड नाश्ताही होत नाही आणि धड कामही होत नाही. आणि ना त्यासाठीच सकाळी जर आपण जरासं थोडंसं लवकर जर उठलो तर व्यवस्थित आपण संतुलित आहार बनवू शकतो. भले का घरामध्ये ना आपल्या लेकरांना शाळेत जायचं असेल किंवा ऑफिसला जायचं असेल आपल्या मिस्टरांना, तरी पण आहे ना सकाळी जर आपण लवकर उठलं आणि लवकर जर स्वयंपाक केला तर त्यांच्याबरोबर आपल्याला हेल्दी आणि सकस नाश्ता पण करायला मिळतो. आपल्या पोटामध्ये भर पडली म्हणजे आपला चिडचिडपणा होत नाही आणि बरीचशी कामं सकाळी आटोपली की आपल्याला आपल्याच मनामध्ये ना एक पॉझिटिव्ह थिंकिंग किंवा पॉझिटिव्ह दृष्टिकोन येतो की अजून बराचसा वेळ आहे, म्हणजे माझी ही कामं पटपट आटोपून होईल आणि दुपारनंतर मला बराचसा वेळ मिळेल की ज्यामध्ये मी माझ्या आवडीच्या काही गोष्टी करू शकेल किंवा जे काही असेल ते ब्ला ब्ला ब्ला. तर त्या गोष्टींसाठी आपल्याला वेळ मिळणार आहे हे म्हटल्यानंतर, किंवा कधीकधी ना कुणी झोपेचंसुद्धा खूप आवड असते कुणाला, तर थोडा वेळ मी आराम करेल ह्या थिंकिंगने सुद्धा खूप सारा आनंद होत असतो. तर त्यामुळे ना आपली चिडचिड होत नाही. आणि चिडचिड होण्याचं अजून एक महत्त्वाचं कारण असतं, जेव्हा आपण म्हणजे खूप घाईघाईमध्ये कामं आटोपत असतो, वेळ पुढे सरकत असते आणि आपण वेळेच्या मागे धावत असतो कामं पटपटा आटोपण्यासाठी आणि कसं तरी कसं बसं करून आपण काम आटोपण्याचा प्रयत्न करतो आणि एकदाच कुठेतरी the end व्हायला येतो, जवळच येतो, त्यावेळेस आपली लेकरं काहीतरी सांडूनच ठेव किंवा एखादा पसाराच काढून ठेव किंवा काहीतरी उद्योगच होऊन जातो लेकरांकडून किंवा कधीकधी आपल्याकडूनही. आणि मग त्यावेळेस जो काही मनस्ताप होतो ना त्याचं म्हणजे मी शब्दातसुद्धा वर्णन करू शकणार नाही. मग त्यामुळे ना संपूर्ण आपली चिडचिड होऊन जाते, आपल्याला खूप राग येतो आणि पटकन आहे ना असं होतं की आता मी काय करू आणि काय नको. तर हे जर टाळायचं असेल तर थोडक्यामध्ये जे काही म्हणजे ज्या वेळेस समजा आपलं काम आटोपलेलं आहे तर त्यावेळेस ना जर असं काही जर झालं तर थोडा वेळ थोडंसं आपलं डोकं शांत ठेवून किंवा उलटी आपण 10 ते 1पर्यंत उलटा आकडा जरी आपल्या मनातल्या मनामध्ये मोजायचा आणि पूर्ण कॉन्सन्ट्रेशन आपलं त्या 10 ते 1 मोजण्याकडे ठेवायचं किंवा खिडकीमध्ये 1-2 मिनटं उभं राहायचं, बाहेर थोडंसं आपलं जे काही वातावरण आहे त्याचं ऑब्झर्वेशन करायचं. आपोआप वेळ पुढे गेली की थोडासा राग शांत होतो.
त्यानंतर जे काही उद्योग झालेला आहे तो व्यवस्थित आपण क्लीन करायचं, म्हणजे लेकरांनी काही सांडवलेलं असेल तर ते क्लीन करायचं. आणि एवढं सगळं आपल्याला नको असेल तर थोडक्यात सांगते की थोडंसं काहीतरी आपण आपल्या लेकरांना व्यवस्थित इन्स्ट्रक्शनसुद्धा दिले पाहिजे की आता मी हे क्लीन करत आहे, तूसुद्धा व्यवस्थित खा किंवा खाली सांडवू नको, आई किती
काम करते, दमते.
म्हणजे आपलं थोडंसं महत्त्वसुद्धा आपण आपल्या लेकरांना सांगितलं तर त्यांनासुद्धा कळतं आणि त्या पद्धतीने ते सुद्धा वागतात किंवा त्या पद्धतीने ते त्यांच्या सवयी इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करत असतात. जसं की आता बऱ्याच वेळा जेव्हा मी कामं आटोपत असते त्यावेळेस मी माझ्या किट्टूला सांगत असते की आत्ताच मी आवरलेलं आहे, खाली सांडवू नको, तर ती त्या पद्धतीने बरोबर मांडीवर रुमाल टाकणार, त्यानंतर जो काही खाऊ असेल ती प्लेट आहे ती प्लेट मांडीवर घेणार आणि व्यवस्थित चमचाने खाणार की जेणेकरून खाली सांडणार नाही. म्हणजे या चांगल्या सवयीसुद्धा लेकरांना देण्यामध्ये किंवा त्यांच्यामध्ये इम्प्लिमेंट करायला आपल्याला खूप सारं मदत होत असते. पण जर आपण चिडचिड केली किंवा आपला जो राग आहे तो लेकरांवर व्यक्त केला तर आपसुकच घरामधलं वातावरण पण निगेटिव्ह होत असतं आणि त्यामुळे ना त्याचा परिणामसुद्धा लेकरांवर होत असतो आणि म्हणजे लेकरांना पण ते कम्फर्टेबल वाटत नाही, थोडक्यात असं म्हणायला हरकत नाही. तर त्यासाठी ना अजून एक महत्त्वाची गोष्ट जी आहे, जेव्हा आपल्याला चिडचिड वाटत असते किंवा आपल्या मनावर ताणतणाव येत असतो तर हे न हो यासाठी ना आपण थोडंसं समजा आपल्याला कुठे बाहेर जायचं असेल तर थोडंसं काम अगोदर आटोपून घ्यायचं. म्हणजे समजा आपल्याला संध्याकाळच्या वेळी कुठे किराणा आणण्यासाठी जायचं आहे किंवा दुपारच्या वेळी जरी आपल्याला कुठे किराणा आणायचा असेल तर एक दिवस आपण पटकन लवकर उठून ती कामं पटपट आटोपून घ्यायची. म्हणजे जवळपास 80 ते 90% काम आपण अगोदर आटोपून जर घेतलं तर तिकडून आल्यानंतर कामाचा स्ट्रेस आपल्या मनावर राहत नाही. जर आपल्याला कुठे जायचं असेल आणि आपण फक्त तयारी करून बाहेर गेलो आणि मग बाहेरून आल्यानंतर एकतर आपण थकलेलो असतो, कारण बाहेर आपण थोडंसं दमतो, चालतो, त्याच्यामुळे घरी आल्यानंतर आपल्याला काही करण्याची कधी कधी इच्छा राहत नाही आणि मग त्यावेळी जर काही करायचं असेल तर मग आपल्याला खूप असं नकोसं वाटतं आणि त्या नकोसं वाटल्यामध्ये जेव्हा आपण कामं करतो ना तर आपसुकच आपल्याच म्हणजे मनाची स्थिती नाही असते आणि आपण त्या मनाला त्याच्याविरुद्ध वागायला लागतो, त्यावेळेस मग मनामध्ये चिडचिड होते आणि मग ते कामं करण्यामध्ये आपलं मनही लागत नाही आणि उगाचच घरच्यांवर सुद्धा ती चिडचिड होते. त्यापेक्षा आपण कुठेही बाहेर जाणार असेल तर अगोदरच भाजी पोळी जी असेल किंवा किचन वगैरे असेल तर तो थोडासा आटोपून ठेवणं किंवा खरकटं भांड्यांमधलं काढून ठेवणं, म्हणजे तिकडून आलं की फक्त किचनची भांडी जी आहे ती आवरायची, किचन आवरायचा आणि त्याच्यानंतर लगेचच जेवायला बसायचं. तर असं कामांचं नियोजन जर केलं ना तर आपली चिडचिड होत नाही किंवा आपल्या मनावर कुठल्याही प्रकारचं आहे ना ताणतणाव येत नाही आणि एक सुरळीत किंवा सरळ आपलं जी आहे दिनचर्या होण्यास खूप सारी मदत होत असते.
तर त्यामध्ये अजून एक महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे बऱ्याच वेळा जेव्हा आपण काही कामं करत असतो ना, तर त्यावेळेस जेव्हा आपण काम करत असतो तर काहीतरी गोष्टीचं टेन्शन हे आपल्या बॅकमाइंडमध्ये असतं आणि तो विचार सतत आपल्या मनामध्ये घोळत असतो आणि आपण आहे ना दुसऱ्यांजवळ तो विचार व्यक्त होत नाही आणि विचार व्यक्त न झाल्यामुळे सुद्धा आपण जे काम करत आहोत ना तर त्यामध्ये आपलं मन लागत नाही आणि मन लागत नाही आणि त्यामुळे आपण कुणाला बोलतही नाही, तर त्याचं जे काही प्रेशर जे आहे ते आपल्या मनावर येत असतं. आपण कुणाला बोलतही नाही आणि आतल्या आत ती घुसमट होत असते आणि त्यामुळे आपल्या मनाला सतत ती चिंता आहे ना सतावत असते. तर अशा वेळी ना काय होतं, आपली खूप चिडचिड होते आणि आपल्याला आहे ना अगदी काहीच करावंसं वाटत नाही आणि काहीच नकोसं असतं. ज्यावेळी आपल्या मेंदूला काहीच नकोसं असतं आणि त्यावेळी जेव्हा आपण त्याला काहीतरी करायलाच लावतो किंवा करायला भाग पाडतो ना, तर मग त्यावेळेस आहे ना आपली चिडचिड होते आणि मग चिडचिड झाली की मग ती अस्वस्थता आणि त्याचं संपूर्ण आहे ना आपल्या शरीरावर सुद्धा परिणाम होत असतो. तर अशा वेळी ना कुणीतरी आपल्या जवळची व्यक्ती असेल, मग आपली मुलगी असेल, आपले हजबंड असेल, आपली आई वडील कुणी असेल की ज्याच्याजवळ, किंवा मैत्रीण असेल, सगळ्यात छान नातं म्हटलं की मैत्रीण. आपण आपल्या मैत्रिणीजवळ आपल्या जवळचे किंवा आपल्या मनातले दोन शब्द सांगून आपलं मन मोकळं करू शकतो. आणि जेव्हा आपण आपलं मन मोकळं करतो तर त्यावेळेस ना आपली जी जीवाभावाची मैत्रीण असते तर ती त्याबद्दल आपल्याला दोन गोष्टीचा सल्लाही देत असते. तर त्यातलं जे आपल्याला आवडतं ते आपण इम्प्लिमेंट करण्याससुद्धा खूप सारं उपयोगी पडतं. म्हणजे दोन गोष्टींपैकी दोन गोष्टी जेव्हा ती सांगते तर त्या दोन गोष्टींपैकी एखादी गोष्ट तरी आपल्याला पटेल अशी असते किंवा त्याला अनुसरून आपल्यालासुद्धा दुसरं काहीतरी सुचणारं असतं, तर ते तरी आपल्याला काहीतरी सुचून आपल्या डोक्यामध्ये प्रकाश पडत असतो आणि एखादी समस्या जी आपल्याला भेडसावत असते त्याच्यावर थोड्याफार प्रमाणात का होईना सोल्युशन मिळत असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण एक माणूस आहोत आणि माणसाकडनं चुका होत असतात, त्यामुळे स्वतःला एखाद्या परिस्थितीमुळे अपराधी आपण स्वतःला न ठरवता त्या परिस्थितीतून आपण मार्ग कसा काढायचा असा जेव्हा आपण विचार करायला लागतो ना, तर त्यावेळेस आपल्या मनामध्ये सकारात्मकतेची भावना वाढते किंवा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड किंवा पॉझिटिव्ह दृष्टिकोन वाढायला खूप सारी मदत होत असते आणि माणूस त्या निगेटिव्हिटीकडून दूर चालत जातो आणि पॉझिटिव्हिटीकडे तो आकर्षित होतो किंवा त्याचे विचार आहे ना पॉझिटिव्ह व्हायला मदत होत असते.
तर जेव्हा आपल्याकडनं एखादी चूक होते आणि त्या चुकीमधून आपण काहीतरी अनुभव घेऊन काहीतरी शिकतो, पण नेक्स्ट टाईम आपण उचलून पाऊल टाकतो, तर त्यावेळी आपण जे शिकत असतो ते अनुभवसुद्धा आपल्याला खूप महत्त्वाचे असतात.
माझ्या बाबतीत तर म्हणाल ना तर जेव्हा कधी असं कामाचं खूप सारा ताणतणाव असतो किंवा खूप सारी कामं मला करायची असतात ना, तर त्यावेळेस माझं एक नियोजन असतं की एक काम झालं की एक 2 ते 5 मिनटं स्पर्शूबरोबर थोडासा आहे ना मस्ती करायची किंवा थोडासा तिच्याबरोबर छान मस्तपैकी
टाईमपास करायचा. त्याच्यामुळे ना माझं मन एकदम असं फ्रेश होऊन जातं आणि तिच्याबरोबर थोडीशी मस्ती करून झाली की मी एकदम अशी फ्रेश होऊन जाते आणि मग मी पुढचं काम घेत असते, जे माझं काम असेल ते. आणि मग ते काम करताना तिच्याबरोबर गप्पा मारणं, तिच्याशी बोलणं, तिच्याबरोबर खेळणं, याच्यामध्ये ना मी जे काही माझं टेन्शन होतं किंवा माझ्या मनावर जो काही ताण होतो ना तो आपोआपच किंवा आपसुकच कमी व्हायला मदत होत असते. आणि लहान मुलांमध्ये आपण जेवढं जास्त गुंगून किंवा जेवढं जास्त त्यांच्यामध्ये हे होऊ ना, मिक्स होऊ किंवा त्यांच्या वयाप्रमाणे जेवढं आपण त्यांच्याबरोबर मस्ती करू, खेळू ना, तर तेवढं आपलं दुःख किंवा आपला ताणतणाव मनावरचा कमी व्हायला मदत होत असते. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपण आपला चिडचिडेपणा कमी करू शकतो. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरेल किंवा आवडला असेल अशी मी आशा करते. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा आणि यापैकी तुम्हाला कुठली गोष्ट जास्त आवडली तर बऱ्यापैकी टिप्स सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की ताणतणाव आपल्या मनावर का येतो आणि त्यावर आपण काय उपाय केले पाहिजे. तर जी टिप तुम्हाला आवडली असेल तर त्याबद्दल तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.